प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवले तालुक्यातील राजापूर येथे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व पेनचे वाटप तसेच ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या आदेशानुसार स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जन्मदिवस सेवा दिन तसेच प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. याप्रसंगी भाजप कार्यकर्ते दत्ता सानप, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे व लक्ष्मण घुगे व मुख्याध्यापक जाधव सर यांनी लोकनेते मुंडे साहेब यांच्या आठवणींना उजाळा दिला. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा जन्मदिवस राज्य सरकारने प्रेरणा दिवस म्हणून साजरा करावा अशी मागणी करण्यात आली. सुभाष वाघ, अण्णासाहेब मुंडे, धनराज अलगट, विश्वास सानप, अनिल अलगट, सागर अलगट, गोकुळ वाघ, शिवाजी दराडे, दर्शन भाबड, सोमनाथ अलगट, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन कुटे व कर्मचारी तसेच ज्ञानप्रकाश आश्रमशाळेचे मुख्याध्यापक जाधव सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला. लग्न समारंभ असो वा साखरपुडा, सभा असो व आनंदाचा सोहळा, प्रत्येक कार्यक्रम खास बनवण्यासाठी एकच नाव म्हणजे वर्मा लॉन्स, जेथे आहे आनंदाची पर्वणी आणि स्वप्नपूर्ती. आता नाशिक, शिर्डी येथे जाण्याची गरज नाही. सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त निसर्गरम्य वातावरणात साजरे करा आपले कार्यक्रम वर्मा लॉन्समध्ये. आमचे वैशिष्ट्ये: भव्य सभा मंडप, प्रशस्त पार्किंग, जेवणासाठी उत्तम सोय, भव्य लॉन, वधूवरांसाठी सर्व सुविधांयुक्त ड्रेसिंग रूम, आकर्षक गार्डन. शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. वर्मा लॉन्स, येवला विंचूर हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.